तमगव्हाण येथील सरपंच सौ पुष्पाबाई रत्नाकर पाटील यांनी आपल्या सरपंच पदाचा ठरल्याप्रमाणे राजीनामा दिल्याने येथील सरपंच पदाची निवड आज दिनांक 5 ऑगस्ट सोमवार रोजी निवडणूक निर्णय अधिकारी मंडळाधिकारी शरद पाटील यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी सौ सुषमा प्रमोद पाटील यांचा एकमेव अर्ज आल्याने निवडणूक निर्णय अधिकारी शरद पाटील यांनी सौ सुषमा प्रमोद पाटील यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झाल्याचे जाहीर केले. त्यानंतर नवनियुक्त सरपंच सौ सुषमा प्रमोद पाटील यांचा ग्रामपंचायत उपसरपंच संभाजी गायकवाड, ग्रामपंचायत सदस्य अरुण पाटील, सदस्या सौ पुष्पाबाई रत्नाकर पाटील, सौ प्रतिभा प्रवीण पाटील, सदस्य श्री कैलास वाघ तसेच ग्रामपंचायत ग्रामसेविका सौ शेवाळे मॅडम, तलाठी यांनी आदींनी शाल श्रीफळ घालून सत्कार केला. यावेळी नूतन सरपंच निवडबद्दल अभिनंदन करताना पत्रकार सुनील पाटील, ग्रामपंचायत उपसरपंच संभाजी गायकवाड, माजी जिल्हा परिषद सदस्य किशोरदादा पाटील यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी तमगव्हाण सोसायटीचे माजी चेअरमन सुरेश त्र्यंबक पाटील, सामाजिक कार्यकर्ते धनराज नाना पाटील, येथील पोलीस पाटील केशवराव चुंडामण पाटील, पिंपळवाड येथील माजी सरपंच शिरीष नाना जगताप, तमगव्हाण तंटामुक्ती अध्यक्ष भाऊसाहेब भगवान पाटील, माळशेवगे येथील विलास पाटील व तमगव्हाण येथील भूषण पाटील, दादाभाऊ मुकुंदा पाटील, नवीन सरपंचाचे पती सेवानिवृत्त फौजी प्रमोद नारायण पाटील, प्रवीण नाना पाटील, रत्नाकर पाटील, अनिल संतोष पाटील, निलेश नारायण पाटील, जगदीश अभिमन पाटील, हेमंत हिरभान पाटील, चंद्रशेखर पाटील, नितीन पप्पू चव्हाण, भावलाल पाटील, रवींद्र निंबा पाटील, किरण भुरा पाटील आदी उपस्थित होते. यावेळी उपस्थित सर्वांनी नवनियुक्त सरपंच यांना निवडीबद्दल शुभेच्छा दिल्या आहेत. साप्ताहिक बसवभूमिकासह PBN 24 न्यूजसाठी संपादक विजय गवळीसह तालुका प्रतिनिधी कुशाल मोरे, चाळीसगाव.